नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मालिकेमध्ये सध्या आपल्याला दामिनी आणि अर्जुन यांचं कोर्ट ड्रामा पाहायला मिळतोय. मात्र असे असताना मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे मालिकेतील अर्जुनने मालिकेतून ब्रेक घेतल्याचं समजतंय. मालिकेतून ब्रेक घेऊन तो सध्या देवदर्शनासाठी गेला आहे. नुकतंच अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली त्याच्या सोशल मीडियावरून त्याचे फोटो शेअर केले आहेत. फोटोच्या कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की, मी आता मध्य प्रदेशातील इंदोर सिटीमध्ये जात आहे. त्यानंतर त्याने इंदोरला जाऊन महादेवांच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या महाकालेश्वर या ठिकाणी भेट दिली व देवदर्शन घेतले. याचाही एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे आता सध्या अर्जुन हा देवदर्शनासाठी गेलेला दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील अर्जुनची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.